नमस्कार, Janseva Ayurvedaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजार कोणताही असू द्या, कॅन्सर असू द्या, ब्रेन ट्यूमर असू द्या, शुगर असू द्या, BP असू द्या, थायरॉइड असू द्या, पोटाचे विकार, किडनीचे विकार, किंवा लिव्हर प्रॉब्लेम किंवा डायलिसिसचा प्रॉब्लेम असेल, हेअर प्रॉब्लेम असेल, डोळ्याचे विकार असेल, दातं पाडू नका, डायलिसिस करू नका आणि असे रक्त ब्लड नसेल किंवा अनेक प्रकारचे जे आजार असेल, टोंगळ्याचे विकार, अंगदुखी, पाठदुखी, कमरदुखी, हे कोणताही जरी आजार असेल तर एक वेळ जरूर भेटा. जे जे लोक BP शुगरच्या गोळ्या खाऊन 10-10 वर्ष, 5-5 वर्ष जर गोळ्या खात असेल तर याचा अर्थ तुमचा तिथं इलाज होईना गेला असं समजून घ्या, अंडरस्टँड होऊन घ्या. आणि त्याच्यामुळं केवळ माझा ट्रीटमेंट 15 दिवसाचं 1 महिन्याचा खाऊन बघा, तुमचा आजार किती कमी होईल किंवा किती कमी झाला हे तुम्हाला निष्पन्न रिपोर्टमध्ये दिसून येते. जे लोक शुगरवाले आहेत त्यांनी रिपोर्ट घेऊन यायचा, बीपीवाले असेल पाहून रिपोर्ट आणायचं, काही मोठमोठे बिमार असेल रिपोर्ट आणायचा आणि काही आपल्याकडे बी त्याचे होणार. आज आमच्याकडे हे शेरे आलेले आहे की यांचे जे वडील आहेत 1-2 वर्षापासून आमच्याकडे इलाज घेत होते, जेणेकरून त्यांचे दात जे आहेत हालत होते. 55 ते वर्षे एसबार आहे त्यांच्या वडिलाचा आणि त्याच्यामुळं काय समस्या कमी झाली काय नाही. आणि जे आज की त्यांच्या आईचे बी काही हिरड्या दुखणं किंवा रक्त येणं काय जे काय प्रॉब्लेम होत्या, कसं काय झालं ते त्यांच्या तोंडातून आपण ऐकूया. हे घ्या. हां, काय बरं वडील जेव्हा आले ते आमच्याकडून इलाज झाला तेव्हा कसं वाटते, म्हणजे दाढा जे हालत होती ते कसं वाटते म्हणालो होता?
दाढा आता बरं झाल्या, मस्त झाल्या.
हां हां
ते तुमचं पेस्ट घेतल्यामुळं दाढा आता हिरड्या ते दुखत नाहीत.
हां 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 मजबूत झाले आहे की नाही?
दात ते मजबूत झाले.
सर्व बाकीचे इतर बी दात मजबूत झाले आहे की नाही?
हो. हो, ते सगळे सगळे.
आणि जर आता जर आपल्याकडे इलाज जर नसणार गेला असता तर दात पाडायची गरज जर राहिली असते, बरोबर आहे की नाही?
हो हो हो.
कारण एक दात हरालाच होता, ते हॅलो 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 आहे की नाही?
हो हो. नाही ना. हो, पेस्ट आपलं चांगलं आहे.
आणि ॲलोपॅथिकमध्ये जर गेले असते तुमचे ते दात त्यांना पाडच म्हणलं असतं.
हो, पाडा पाडा आपल्या कोलगेटमुळं त्या पेस्टमुळं दात मजबूत झालेत.
तर हां हां हां, तरी तुमच्या वडिलाला मी गोळ्या दिलो नाही आणि ते त्याच्यामुळे तेवढ्या मोठं झालेलं आहे.
हो. हो.
आणि आता आईची काय समस्या आहे ती तुम्ही सांगा बरं.
ते हिरड्यात दुखायचे, ते हिरड्यातून रक्त ते निघायचं ते.
हिरड्यात हां, रक्त वगैरे निघण्यात ते बी झालं बंद आहे की नाही?
हां, ते सगळं बंद झालं आता. हो.
आता ते संपल्यामुळे तुम्ही आलेले आहे डबल घेण्यासाठी, बरोबर आहे का?
हो हो हो.
बरं.
चांगला पेस्ट आहे.
हां हां आणि दात बी जरा असे हां पांढरी शुभ्र झाली की वास तोंडाचा येत होता ते बी ते बी सर्व काही कमी झाले आहे.
हा, दात मजबूत. हो हो. नाही नाही, वास पीस काही नाही. हो हो.
खुश आहात समजा लोक समजा या Janseva Ayurvedaमध्ये इस्लामपूरमध्ये आहे की नाही, दाताची समस्या असू किती असेल.
हो. हो.
बरं, धन्यवाद जे तुम्ही प्रतिक्रिया जे रिअलिटी सांगितली ते.
हो.
आणि खरोखर याचीच नाही, प्रत्येक माझा 3-4 वर्षापासून माझं ही ट्रीटमेंट चालू आहे आणि प्रत्येकाची यस म्हणूनच प्रतिक्रिया आहे. परंतु आता लोकांना काय झालं की बाबा मोठमोठ्या बिमाऱ्या आहे, आम्ही मोठ्या मोठ्या दवाखान्यात चाललो, ॲलोपॅथिकचे करावलो, नांदेडला चाललो, हैदराबादला चाललो, कुठेही चाललो. जाण्याचा विषय काय आहे माहीत आहे का? ॲलोपॅथिक गोळी आणि आयुर्वेदिक गोळीमध्ये पॉवर काय आहे आणि बॅकअप कशी देते ही इम्पॉर्टंट पॉईंट आहे. डॉक्टर किती महान जरी असेल त्यांना ट्रीटमेंट काय देते, तुमच्या शरीरामध्ये कोणती गोळी टाकते ते इम्पॉर्टंट पॉईंट आहे. ते सर्व जनतेला रोगीला समजणं हे महत्त्वाचा मुद्दा आहे.
1 रुपयाची ॲलोपॅथिकची गोळी खाऊ खाऊ सवय करण्यापेक्षा भारीचं ट्रीटमेंट घेऊन 10 वर्षाची बिमारी तुम्ही काही महिन्यामध्ये तुम्ही कमी करत असेल तर याचा विचार करा, आपली बिमारी किती लवकर कंट्रोल होते. आणि बिमारी आपली खतम होणंच हे महत्त्वाचं असते. पैसा कमवून दोन मजली बिल्डिंग बांधू नका, एक मजली बिल्डिंग बांधू नका, पहिले शरीर कमवा. कारण जीवनामध्ये एकदाच आयुष्य आहे, मेल्याच्या नंतर काहीच काही येत नाही. पैसा बँकमध्ये ठेवून अर्थ नाही. शरीर जे रोगी आहे मी त्याला सजेशन द्यालो आणि ते तुम्हाला योग्य विलाज पाहिजेत असेल तर जनसेवा भारत देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये इथंच यावे लागेल, एवढं हे सांगतो तुम्हाला. इतकं बोलतो. जय हिंद, जय हिंद, वंदे मातरम, जय भीम. ही व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर एकापासून लाखो लोकांना शेअर करा, जेणेकरून दाताचे असेल कोणतेही आजार असेल ती नैसर्गिक प्रमाणे कसे कमी होईल याकडे लक्ष द्या. धन्यवाद.